नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील मोहनाबाई कन्या शाळेमध्ये दिनबाई शिक्षण संस्थेअंतर्गत बेचाळीसावे राज्यस्तरीय मराठी माध्यमिक शिक्षकांच्या कृती सत्राचे आयोजन दिनांक अठरा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेले आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला त्या अनुषंगाने तसेच शिक्षकांचे उद्बोधन व विद्यार्थ्यांचे मराठीबद्दलचे ज्ञान वृद्धिंगत होण्यासाठी दरवर्षी मराठी माध्यमिक शिक्षक संघामार्फत राज्यात कुठे ना कुठेतरी कृती सत्राचे आयोजन करण्यात येत असते. त्या कृती सत्राच्या आयोजनाचा मान यावेळेस दिनबाई शिक्षण संस्थेला मिळालेला आहे. या संदर्भामध्ये संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
मधल्या सर्व माध्यमिक शाळांचे आपण दहा दहा विद्यार्थी बोलावणार आहोत आणि हे दहा विद्यार्थी इथे येतील. मराठी विषयाची कृतीपत्रिका सोडवताना त्याला त्यांना आलेल्या अडचणी ज्या आहेत त्याचे राज्यभरातले शिक्षक त्यांना उत्तरं देतील.
कृती सत्राच्या अध्यक्षाचे भाषण, त्या कार्यक्रमाचा जे अध्यक्ष राहील त्यांचं भाषण होईल. त्यानंतर साडेचार ते साडेपाचपर्यंत शोध निबंध स्पर्धा होईल. यामध्ये इयत्ता आठवी ते दहावीच्या मराठी पाठामधून होणारे जीवनमूल्याचे दर्शन येथे सादर करते आहे नांदेड जिल्ह्याचे विद्यार्थी. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता कवी संमेलन. आज आपण याच्यातली या कवी संमेलनासाठी जे नामांकित कवी उपस्थित राहणार आहेत त्यांची नावं टाकली नाही, परंतु ते लगेच तुम्हाला या दोन चार दिवसात भेटून जाईल.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.